गेल्या वर्षी कुठं होतीस तू?
आईकडे होती तेव्हा चालतं नव्हतं येत.
हा, तेव्हा बिलकुलच चालता येत नव्हतं. होळीला नमस्कार करायला जाऊ आपण. चला. पडली पडली पडली. आ. सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. जरी हा उद्या व्हिडिओ येत असेल तरी आता आम्ही होळीला नमस्कार करायला चाललोय. हम्म? आज दिवसभर कामातच गेला, म्हणजे सुट्टी नव्हती आज ऑफिसला, त्यामुळं लेट झाला. <laughs> रात्र आत्ता आता व्हिडिओ चालू करतोय. आता या व्हिडिओमध्ये काय, आता नमस्कार करायला जाऊ आपण होळीच्या इथे. कुठे आहे होळी ते पण दाखवतो, शेतामध्ये. हम्म? तसं दरवर्षी आपण दाखवतोच. आणि रात्री परत म्हणजे अकरा वाजता पुन्हा सगळे म्हणजे जेंट्स पण असतील, जेव्हा होळी होलिका जो ज्वलन होतं ते पण मस्त की दाखवू आपण माझ्या एक गावची. आणि आपल्या गावात एक गाव एक होळी, एकच होळी असते, त्यामुळे अजून एक मजा असते. हम्म. तर काय काय मजा असते तुम्हाला दिसेल. पण एक सांगत होतं की लहानपणीची आठवण आली, म्हणजे काल मी रील टाकलेली एक, जे इंस्टाग्रामला आपल्याला फॉलो करतात ना त्यांना समजलं असेल, रील आली ते त्यांनी बघितली पण असेल. हा, तर samresh vlogs हा आपला इंस्टाग्राम I D आहे. तर काय रील होती ना ते बघा तुम्ही, आणि त्यात छोटासा एक मेसेज आहे, म्हणजे एक मला वाटलं ते मी बोललोय ते बघा पटकन, एक दोन मिनिटाची जमते माहिती. पण आता तुम्हाला सांगू, होळीच्या दिवशी फक्त वाटतं की होळी आहे, बाकी कोणी काय मजा करत नाही. गेले ते दिवस राहिले त्या आठवणी बस. आता हे बघा सोंग आली, होळीची सोंग. कोणाकोणाकडे सोंग असतात सांगा कमेंट करून, कारण का आम्ही लहान असताना ना आठ दिवस अगोदर, बरोबर ना, आठ दिवस अगोदर आम्ही पूर्ण गावभर फिरायचो. म्हणजे अशी म्हणजे आमची गाणी असायची हावलूबाय हावलूबाय. आता ह्यांना हावलूबायची गाणी माहीतच नाही काय बाबू, ह्यांना कोणालाच माहित नाही, कारण का हे जनरेशन पूर्ण चेंज झालंय. जवळजवळ दहा पंधरा वर्ष सोंग काय असतं कोण काढत नाही, पण आम्ही लहान असताना फुल धमाल केली. म्हणजे मुलीचा ड्रेस वगैरे घालायचा, साडी लावायची असे, परत नवरा नवरी, हा नवरा नवरी काढायचो, वरायरात काढायचो सोंग. कोणी अनुभवले असेल तर लगेच कमेंट करा. आणि आता ते आठवण आली, कारण का बरेच वर्ष सोंग बघितली नाही, तर ह्या वर्षी आमच्या इथल्या आळीतल्याच चिल्लर गँगनी सोंग काढलीत. <laughs> हे किती आता आमचे असायचे ना तेव्हा भाऊ, आपले किती असायचे पैसे, किती जमायचे आपले? म्हणजे दिवसाला दिवसाला हा दहा पंधरा रुपये जमायचे जमते. असे दहा दिवस आम्ही सोंग काढायचो, म्हणजे एक रुपया चाराने आठाने असे पण द्यायचे आम्हाला. आता किती, आता कमीत कमी दहाची नोट पाहिजे. <laughs> तेव्हा दिवसाला दहा रुपये जमायचे. <laughs> इकडे आता हे घे आई, आई पैसे दे ना त्यांना दे. आता किती पैसे जमलेत बघतो. आई दे, दे त्यांना दे.
दोघे दोघे ना पन्नास रुपये दिलो ना
जोगवा आई, आई आता पार्टी आहे मस्त. आणि आम्ही आट्यापेटा पण जाम खेळतो इथं समोरच. हा फुल धमाल, म्हणजे आठ दिवस झोपत नव्हतो, रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत आट्यापेटा खेळायचो होळीच्या. पण आता तुम्हाला सांगू, होळीच्या दिवशी फक्त वाटतं की होळी आहे, बाकी कोणी काय मजा करत नाही. गेले ते दिवस, राहिले तर आठवणी बस. गेल्या वर्षी कुठे होतीस तू?
आईकडे होती.
<laughs> हा, तेव्हा बिलकुलच चालता येत नव्हतं.
तेव्हा चालता नव्हतं येत.
म्हणजे चालायचीस ना की चालायचीस पण जास्त नाही.
स्टिक पकडून चालायची.
हा हम्म म्हणजे एक दीड वर्ष असंच गेलं जवळजवळ. हम्म दीड वर्ष गेलं असेल ते.
दीड वर्ष.
मग तेव्हा होळीला नमस्कार करायला गेले असतील.
हो, स्टिक घेऊन गेलेली.
हम्म हा, त्या गेल्या वर्षी मी व्हिडिओ केलेला, तिच्या आईने पुरणपोळ्या दिलेला. मग आपली आई काय करत नाही, करायला सांगत नाही.
आता पण आईनेच दिल्यात.
आता आईने दिलात. <laughs> कामाची माणसं ना, म्हणजे ऑफिसला जाणारी माणसं, म्हणून घरी घरी करायला टाइम नाही. मग हिची आई बोलते थांब तू नको करू, मीच देते. मग नाही करायला सगळं येतं, फक्त टाइम भेटत नाही, धावधावणी पळपळ.
नाही, पहिली मी करायची, आता नाही करत.
पण
मग ते बिघडण्यापेक्षा आईने दिलेले चांगलं खात.
हा, आणि मला पण आवडतात, एक दोन दिवसापुरता खाण्यापुरतं ठीक आहे.
आईने के आईने केलेले आवडतात.
हम्म म्हणजे ही केले हिने केलेलं नाही आवडत असं नाही हो. <laughs> आता व्हिडिओ संपल्यावर माझं काय खरं नाही. <laughs> नाही मस्करी केली, पण करतो ही पण, फक्त कसं रेग्युलर नाही करत.
आई इतक्या बेस्ट नाही.
आईने सवय लावली हिची, ही मीच देणार, बरोबर ना?
हो. नाही, पहिली बनवायची मी दोन वर्ष, यंदा आणि गेल्या वर्षीच नाही बनवली.
हम्म.
मग आईच देते.
आपल्या आईला काय सांगत नाही आपण, पण तिला काहीच नाही सांगत काम, आम्ही मदत करते हिला बस, आमच्यासाठी तेच खूप आहे. होळीला नमस्कार करायला जाऊ आपण, चला.
बाद झालं.
होळीचा नैवेद्य तयार झालाय, आता होळीची ते नैवेद्य दाखवायला जायचं आपल्याला. अक्षू, आई, मी नाही, आई नाहीत ना आई.
पाण्याची काय ठेवू नैवेद्य काय
हम्म काय काय आहे फक्त पुरणपोळी, पापड आणि ही कसली वालाची भाजी आहे ना, इकडे बिरड्याची भाजी म्हणजे वालाची बिरडे ही भाजी, आणि मस्त आहे की शेकटाची शेंग, बटाट आणि डाळ भात. नैवेद्य रेडी आहे, आपल्याला जायचं आहे होळीला नमस्कार करायला. हम्म? गेल्या वर्षी अक्षू नव्हती ना.
हो, मी मी सवय इथे नाही होय दाखवायला.
दे आई माझ्याकडे दे, हळूहळू झालो अक्षू,
हे घे तुला, हे घे.
दे.
इथून देते तर पुढे
हां जा.
हम्म
कशाला इथून नेले तर
चला, हे कोण येते मोक्षातच, चला कुणाला बाय सोनाली.
येतो आम्ही पाठोपाठ.
पाठोपाठ येणार आम्ही.
माझ्या हातात काय तांब्या. आजी दे इकडे दे, माझ्याकडे दे ताट दे.
हो, दोन दोन तिथे फोडून फोडून.
आडू चल, नमस्कार करायला गेलतीस, आता चाललीस. आपला रस्ता आहे ना होळीवर झाला तो <laughs> गल्लीतून शेतात. काय चाललंय भाई? <laughs> शूटिंग. आलो होळीजवळ कसा बसा शेतात आहे ना, हळूहळू आलो, अक्षया पडायची नाही तर. आता गर्दी कमी आहे, आता थोड्या वेळाने अजून गर्दी होईल म्हणून लवकरच आलो. होळीचं शेत काय रे भाया, सध्या गर्दी खूपच कमी आहे. होळिका देवीचं दर्शन घ्या पहिलं. आणि आपल्याकडं असतं कसली केळीची होळी. आणि बरेच ठिकाणी कसं काही सुपारी असतात, काही करंजाची झाडं असतात, काही काहींची तर अजून काय असतो आंब्याची पण लावतात. साऊर साऊर बरोबर. म्हणजे नागावच्या उल ठिकाणी काय सुपाऱ्या लावतात ना, सुपारी फोपली बरोबर.
नागावला कोळी लोक सुपारी.
कोळी लोक, हां कोळी समाजात सुपारी असतं. प्रत्येक विभागानुसार प्रत्येक गावानुसार वेगवेगळी पद्धत आहे.
ते खारीपाट साईडला सावरीच्या.
ओके
नारळ पण जाम काढायचो, नारळ जाम काढतो ना.
हो. हिचं नाव काय? नाव सांग तुझं.
सरगा डावा वाढते टोक,
नमस्कार केलास होळीला? हा
दोन्ही टोक वाढ. हा सारखे सुटल. हा सुट.
परत परत सांग. एकदाच एकदाच आकाशवाणी एकदाच होते काय रे जित्या? राहणार कुठं? राहणार
मांजरीकडे लक्ष ठेव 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 मग.
राहणार राहणार बेलकडे राहणार. ओके. तालुका alibag, जिल्हा रायगड. ओके. खंड आलं जबरदस्त, सगळं शिकवले जित्या. जा नमस्कार कर. हा
हा नमस्कार कर तुला शूटिंग सर्व.
आली सगळी गावातली माणसं यायला लागली आता. हम्म.
आली अक्षया.
हो ती काय ती घे अर्धे घे, पूर्ण वेळ पूर्ण घे. काय रे होय विसरलास?
पुढचा जाऊ नावा जाऊ.
हा अमित <laughs> ताट घेतली, आमची पण तीच ड्युटी होती म्हणून शूटिंग करायला भेटली ना आम्हाला.
हा बोलतो.
ताट उचलायला एका हातात ताट उचलायचं, एका हातात तांब्या, बरोबर ना? तू नाही उचललेस. हम्म जेंट्स लोकांची ड्युटी आहे. <laughs> आणि प्रत्येकाच्या शेतामधलं जे जे ज्याला शक्य आहे ना ते इकडे गवत असेल, लाकडं असेल आणून ठेवतात, म्हणजे होळी होलिका ज्वलनासाठी. हम्म.
आता हे होळी लावताना एवढं सगळं एकत्र नाही, थोडं थोडं लावणार.
आणि मी काढणार हा नारळ.
दुर्या तू काढणार आहेस?
हो मग माझा माझा रेकॉर्ड आहे, माझा रेकॉर्ड आहे दहा वर्षाचा.
बघ उचल, हे लक्षात ठेव. हा काय बोलतोस?
मग आगीत हात घालून असं सॉफ्ट सॉफ्ट ड्रिंक हातात मग बिंदास.
आगीत हात घालून नको यार. काय रे, चार आण्याची कोंबडी आणि बारा आण्याचा मसाला नको. भाजला इथला तर काय करशील काय सोयत? मग वाढली हो गर्दी, वाढली हो आता. समर्थ बघा, समर्थ
हा बा.
काय बघा आलास तू बाबू? होली बघ रात्री हो. हा समर्थ रात्री हा शाणा. आणि हा बघ आमचा बाबू, बॅटरीवाला बाबू आहे हा. काय रे लाजते हो काय तिच्या? आडू आडू कुठं गेली? काऊ ती बघते बघ आडू. काय बोलता, तुम्हाला पण ड्युटी आहे?
आता काय करणार, कोणच नाही, कोण नाही हो.
मग बरोबर आहे, पाहिजेच मदत.
तू पण आहेस, तू पण आहेस मदतीला.
हा होम मिनिस्टरला मदत पाहिजे. जायचं दुर्या. तर आता आपण आलोय होळीला नमस्कार करून. आता रात्री भेटू अकरा वाजता. चला रात्र झाली आता, पावणे अकरा वाजले. होळीची तर जाऊ. आईने नारळ दिलाय, हा बघा मोठा आहे ना एकदम.
होलीत टाकायला होली.
हम्म होळीत टाकायला. चला आपण
हे चार्जिंग नको लावा.
नंतर लावतो. तू नाही येस बघायला,
आपले पाठवून
अक्षय येईल नंतर. जवळजवळ सगळे गेलीत होळीजवळ आता,
हो होली होली.
म्हणजे जेंट्स लोक. आता मला तिकडे खाली जायचं आहे, खालच्या आळीत काय आहे ते दाखवायचं तुम्हाला. चला आता आलो खालच्या आळीला आणि बायका नाचत होत्या म्हणून मी परत शूट करायला आलो. अकराला दहा मिनिटं आहेत. नो एंट्री आहे, नो एंट्री. हा भेटली होळी.
तर मस्त नाचल्या सगळ्या. प्रेक्षकांना घेतो एकदा. <laughs> मग प्रेक्षक नाही तर मजा नाही, बरोबर ना? इकडं पण आहेत. <laughs> तिला घेतली होळीला मगाशी, मग मस्त बोलली. यांचे डान्स मला वाटते बंद नाही होणार नाच. आता मी चाललो होळीला, प्रेक्षक पहिले घेतो आम्ही. चला चला, thank you. अकरा वाजून गेले, आता अर्ध्या तासात होळी लागेल. साडे अकरा पावणे बाराला लागेल होळी. नारळ ठेवायचा होळीच्या इथे. चला. हो, आज बेत आहे की नुसतंच? काय बेत आहे का नुसतंच? नाश्ता इष्टा आहे की नाही? हा, नाश्ता नाही. <laughs> अरे आदो, चल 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 चला. मस्त एक लाईटची व्यवस्था केली. दुसरा रोड आहे मग अशी आपण आलेलो तो नाही, दुसरा हा खालच्या आळीच्या इथून. बघा होळीजवळ आलोय. सगळी गावातले मंडळी जमा झालीत. <laughs> पूर्ण गाव. हे बघा किती मंडळी आहे. मगाशी काहीच नव्हतं. पनवेलकर पण आलेले आहेत. <laughs> पनवेलकर, मुंबईकर. पहिला आपण नारळ ठेवू होळीचे ते. त्याला टॅक्स भरतानाच घेतला, बायकाही अडवला ना, नो एंट्री. कितीला लावायचे बरोबर? पावणे पावणे बाराला ना?
आपल्या नेहमीच्या टाइमवर लावायचं.
हम्म. <laughs> एवढे नारळ काढणार कोण? <laughs> जळूनच जातील. हा, काढायला आहेत का मंडळी? <laughs>
होळी लागायची कुठे की लक्ष सगळं बरोबर काढतील आता.
लगेच काढायची कला बघा फक्त, होळी लागू दे आता.
मग काय कला बघा.
हा, नारळ भेटले नाही पाहिजेत कोणाला. हम्म. हा बघा, हा बंद आहे ना, बंद बंद एकमेकाला बांधतात म्हणजे होळी पाडण्यासाठी. म्हणजे केळ केळ आहे ना, केळ ते नंतर पाडणार, त्यासाठी हा बंद वगैरे मोठा असा धाम धावतात. हे मोठा बांधतायत बंद.
वंड्या का टाकतात माहित आहे काय रे जिद्या? नारळ निघाल नको म्हणून.
तुम्ही पण या होळी बघायला आपल्या बेलकडे गावाची. तर तुम्हाला सगळ्यांना फॅमिली मेंबर्स कडनं हॅपी होली.
चहा मस्त आहे की मंगाल्यावर बनवलाय. <laughs> तिकडे बायका नाचता होत्या ना, ते घेत होतो. हा दाखव, अजून बराच चहा आहे रे. मस्त चुलीवरचा. आणि हा अंडा ठरलेला आहे. हा मस्त. तिकडं सगळी महिला मंडळ ते बघा बघायला आलेत. आपल्या वरच्या आळीचे, खालच्या आळीचे काय तिकडं. इकडं काय येत नाही महिला मंडळ. पुढं या, हो पुढं या बंधू. नमस्कार. होळीला पाडण्यासाठी बंद बघा मस्त पैकी चार चार बंद आहेत. म्हणजे जी उभी केळ आहे तिला पाडणार नंतर. हा हा हा. आता बघा किती माणसं दिसतील गावातली. आपण बोलू तुम्ही काय जाऊ नका तिकडं, ज्येष्ठ मंडळीने जाऊ नका, पायात पाय गुतल आणि पडाल. हा इथूनच अक्षता उडवा. आता होळी लावू आपण. हे बघ आता होळी लावतो. हा आता नारळ काढो, नारळ काढ, पप्पा काढतो. हा लावली लावली, होळी ज्वलन झालंय. <laughs> हा बघा बंद रेडी आहे. चांगली सीट लागते आता. विराज एके झटक्यात पाडायची होळीला.
पडली पडली पडली. आ. नारळ आहेत आतमध्ये, त्याच्यावर आहेत वंड्या. जरा कठीणच वाटते, जळतील सगळे नारळ. प्रयत्न चालू आहेत आता पोरांचे. दुसरा पण भेटला. हम्म भेटले, बरंच भेटले आता. हे एक दाखव रे. अरे भेटलाय भेटलाय. जाम म्हणजे जामच गरम. हा बघा काका धरलाय बघा. एवढा गरम असेल ना, आणि आत तरी पूर्ण नाही ना अजून हे आहे.
नाही, पूर्ण नाही झाला, थोडा बाकी.
हाय हम्म थोडा काळा झाला असेल. मस्त
आम्हाला
सगळेच मिळाले आता. काय रे, इकडचे फक्त ते जळतील आता. ते बघा आतमध्ये दिसले, तो बघा. हा काय दिसतोय? हा बघ इथं समोर आहे. काय रे? हा बघा भाऊने आणलाय नारळ. हा बघा जळल्यावर कसा आहे, हाय तसाच आहे, फक्त काय चव एकदम वेगळी ना.
वेगळे भाजलेली.
परीने खाल्ला ना बरी, कसा लागतोय? आहे का
सांग कसं लागतं सांग सांग.
छान ना, मस्त आहे. हा तिला पण आता झोप आली. बाराच्या आत आमची होळी डन. हे डबायच पाहिजे, डबायच पाहिजे. लगोरी खेळायची आहे, चला परत लहान व्हायचं आहे. आमचा कियान बाबू आलाय चेंबूर वरून, चेंबूर. अरे एंड करायचा आता, व्हिडिओ एंड करायचा. अरे व्हिडिओ एंड. चला तिकडे गोंगाट चालू झालाय. व्हिडिओ बघितलात पूर्ण त्याबद्दल तुमच्या मनातून धन्यवाद. तोपर्यंत बाय बाय, हॅपी Holi.